हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण सव्वीसावा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफच्या आठव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> तर इथे श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत की निश्चितच भगवान श्रीकृष्णांचे दिव्य शरीर नश्वर नाही. तर भगवान श्रीकृष्ण जे स्वतः या सव्वीसाव्या श्लोकात म्हणत आहेत की मला सगळं भूतकाळात घडलेलं सगळं काही, वर्तमान काळात घडत असलेलं सर्व आणि भविष्य काळात घडणार सर्व काही मी जाणतो. तर असे सांगणारे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत, जे आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात, त्यांचं सच्चिदानंद विग्रह रूप आहे, दिव्य रूप आहे आणि ते जेव्हा या भौतिक जगतात काही लीला करायला अवतरित होतात तेव्हा ते त्याच दिव्य देहाने, दिव्य शरीराने येतात आणि त्यांचं हे शरीर आहे ते कायम राहणार आहे, कधीच नाश न पावणार आहे. म्हणून इथे म्हटलंय की असं भगवंतांचं शरीर आहे ते नश्वर नाहीये. आता आपण पुढे वाचूया. भगवान श्रीकृष्ण हे सूर्याप्रमाणे आहेत आणि माया ही मेघाप्रमाणे आहे. भौतिक जगतात आपण सूर्य, मेघ, मेघ म्हणजे ढग, तसेच नक्षत्रांना आणि ग्रहांना पाहतो. तर आपण दिवसा आपल्याला सूर्य दिसतं, ढग दिसतात आकाशात, रात्र झाली की नक्षत्र दिसतात, काही तारे दिसतात. <clears throat> तर आकाशात या सर्वांना ढग तात्पुरते आच्छादित करत असतात. कधी कधी बघा आपण चंद्र बघतो तर कधी तो ढगाखाली, ढगाच्या मागे लपतो. तर हे सगळं काय आहे, हे ढग आहेत ते तात्पुरते या सगळ्यांना आच्छादित करीत असतात. परंतु हे आवरण असल्याचे आपल्याला आपल्या मर्यादित दृष्टीमुळे वाटते, पण वास्तविकपणे सूर्य, चंद्र, तारे हे झाकलेले नसतात. तर आपण आहोत तर आपल्या नजरेपुढे हे ढग येतात. जसं दिवसा या ढगांमुळे आपण सूर्य पाहू शकत नाही आणि रात्री या ढग आपल्या नजरेच्या पुढे आल्यामुळे चंद्र आणि तारे पाहू शकत नाही. पण जर आपण विमानातून प्रवास करत असू तर आपलं विमान या ढगांच्या वरून चालतं, वरून प्रवास करतं आणि त्यामुळे जरी खालच्या लोकांना ढगा ढग समोर आल्यामुळे सूर्य दिसत नाहीये, मात्र आपण त्या ढगांच्या वर असल्यामुळे आपल्याला त्या विमानात बसल्या बसल्या आकाशातला सूर्य दिसतो. असंच रात्रीच्या वेळीही त्या ढगांच्या वरून आपलं विमान चाललेलं आहे तर आकाशातली चंद्र तारे आहेत ते आपल्याला स्पष्ट दिसतात. तर आपण जाणलंय की आपण पृथ्वीवर आहोत आणि मध्यभागी ढग येत आहेत आणि त्यामुळे आपली दृष्टी झाकलेली असते. आणि म्हणून प्रभुपाद आता पुढे लिहित आहेत की त्याचप्रमाणे माया ही भगवंतांना आच्छादित करू शकत नाही. तर माया आहे ती ढगाप्रमाणे आहे. जसा ढग सूर्यचंद्र तारे यांना आच्छादित करू शकत नाही, तो फक्त आपल्या नजरेच्या मध्ये येतो, तसंच ही माया आहे ती भगवंतांना आच्छादित करू शकत नाही. आपल्या अंतरंग शक्तीमुळे ते भगवंत अल्पज्ञानी मनुष्यांना प्रकट होत नाहीत. तर माया आहे ती भगवंतांचीच शक्ती आहे. भगवान श्रीकृष्ण हे तिचे स्वामी आहेत आणि ती आपल्या स्वामींना आच्छादित करू शकत नाही. या अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे लक्षावधी मनुष्यांपैकी थोडेच लोक <coughs> या मनुष्य देहात पूर्णत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. हा श्लोक आहे सात पॉईंट तीन, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये. त्यामध्ये भगवंतांनी स्पष्टपणे अर्जुनाला सांगितले की लक्षावधी लोक आहेत, त्यातले फार थोडे लोक आहेत ते मनुष्य देहात पूर्णत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. आणि असे लाख हजारो सिद्ध पुरुष जे कोणी आहेत त्यातला एखादाच भगवान श्रीकृष्णांना तत्वतः नीटपणे जाणतो. जरी त्याला निर्विशेष ब्रह्माचा किंवा अंतर्यामी परमात्म्याचा साक्षात्कार झाला तरी त्याला कृष्ण भावना भावित झाल्या वाचून पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार होणे शक्य नाही. तर जो ज्ञानयोगी आहे त्याला होतो ब्रह्मन साक्षात्कार. जो ध्यान योगी आहे, जो योगी अष्टांग योगाचा अभ्यास करून परमात्म्यावर ध्यान केंद्रित करतो त्याला होतो परमात्मा साक्षात्कार.
मात्र कोणीही भक्ती केल्याशिवाय भगवंतांना जाणू शकत नाही. श्रील प्रभुपाद या सव्वीसाव्या श्लोकाच्या तात्पर्यात शेवटी समजवत आहेत की भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्याशिवाय, कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार होणे शक्य नाही. तर त्यासाठी अठरा पॉईंट पंचावन्न हा श्लोक आहे, तो आपण वाचूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात, भक्त्या माम अभिजानाति यावान यचस्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तत् अनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. तर भगवंतांच्या भावनेने युक्त होणे म्हणजेच काय आहे? कृष्ण भावना भावित होणे. तर आपण हा सव्वीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण केला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.